नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हळदी कुंकूचे व्हिडिओ टाकण्याचं एकच कारण की आपल्यालाही त्यांच्याकडून काहीतरी घेता यावं किंवा जे काही नवीन वेगळे वेगळे डेकोरेशन आण असतं तर त्यातून आपल्यालाही आपल्या घरी करता यावं म्हणून हे व्हिडिओ. तर आज आहे जोशी काकींच्या इथला हळदी कुंकू आणि त्यांनी खूप छान अशा पद्धतीने सर्व काही तयारी केलेली आहे आणि त्यांची थीम पण खूप चांगली आहे. सर्वांनी फेटे घातलेले आहेत आणि सुंदर असं त्यांनी खरंच खूप छान केलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे ग झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे. शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे. त्याच्या श्वासाचे, त्याच्या डोळ्याचे बुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू. हा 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 कुंकू. पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे. राजस रूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले. वादळ झेलते मीच सुवासिनी, स्वामी लाभतो असा युगात.
व्हिडिओ तर नक्की आवडलाच असेल, पटापट लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.